बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तमाम पुणे शहरातील लोकांना एक समाजसेवक छबील कासम पटेल आपल्या एक विनंती करतो. कोंढवा भागामध्ये शरीरसौष्ठव स्पर्धा, बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अठरा दोन दोन हजार चोवीस रविवारी संध्याकाळी साडेपाच ते दहापर्यंत. ह्या कार्यक्रमाचं महत्त्व हे आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक व येणाऱ्या एकोणीस तारखेला शिवजयंतीला तीनशे एक्कावन्न राज्याभिषेक सोहळा सुरू होणार आहे. सदर मित्रांनो, सांगण्याचा हेतू हा आहे, या सोहळ्यानिमित्त पैलवान कासम पटेल श्री हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या नावाने आम्ही येणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिक आणि रोख रक्कम देणार आहोत. सदर कार्यक्रमाचा हेतू आहे, याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे आमच्या महाराजांनी रयतेचं राज्य केलं होतं, त्या राज्यामध्ये कोणी नशा करत नव्हतं, कुठल्याही मावळ्यावरती अत्याचार झाले नव्हते, कुठेही जातीय दंगली घडलेल्या नव्हत्या. अशा आमच्या राजांच्या राज्याभिषेकच्या निमित्त मी माझ्या वडील कासम छबील पटेल यांच्या नावाने आज त्यांना पन्नास वर्ष ह्या जगातनं जाऊन झाले आहेत. माझ्या वडिलांनी हेच शिकवलं होतं मला की मित्रा, मला मित्र म्हणायचे, देख बेटा, तू ये जो कर रहा है ये अपने लोगों को एक नया दिशा देने के लिए करना पड़ेगा. माझे वडील पैलवान होते, त्यामुळं मला याची जाणीव आहे. ह्या प्रसंगी मी कोंढव्यामध्ये, शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे आज व्यसनाधीन लोक झाली आहेत, ड्रग्स घेणे, दारू पिणे, आईवडिलांना मारणे, सिगरेट ओढणे, मोठ्यांचा आदर न करणे, हे आमच्या महाराष्ट्राच्या राज्याला शोभनीय नाही आहे. आमचं हे संतांचं राज्य आहे. महाराष्ट्र हे संतांचं राज्य आहे. यांना संतांचा वारसा लाभलेला आहे. या वारसामध्ये संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, माई मुक्ताताई असे थोर संत आम्हाला लाभलेत. आणि आज आम्ही कुठं भरकटलो, आज आमच्या महाराष्ट्राची परिस्थिती काय?
तेव्हा ह्या अशा भट भरकटलेल्या ह्याच्यामध्ये एक छोटंसं किरण म्हणून कोंढव्यामध्ये तरुणांनी आपलं शरीर सोश चांगलं ठेवावं त्याच्यासाठी बॉडी बिल्डिंग ही स्पर्धा आयोजित केली आहे. मी या भागामध्ये येऊन वीस वर्ष मला झालेली आहेत आणि पन्नास वर्ष ह्या भागामध्ये बॉडी बिल्डिंग हा स्पर्धा कोणी केलेली नाही. तरुणांना आणि इथल्या राहणाऱ्या नागरिकांना सुखसुविधापासून ते दूर आहेत. त्यांना दिशा देणारे कुठलेच कार्यक्रम मला आठवत नाही. धार्मिक कार्यक्रम इथं भरपूर होतात, पण धार्मिक कार्यक्रमातनं तरुणांना कुठलीही दिशा मिळत नाही. तरुणांना दिशा मिळेल आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या रयतेच्या राज्यामुळेच. ह्या तरुणांना एक दिशा देण्याचं काम, एक छोटंसं काम, मी त्यांचा मावळा, एक त्यांच्या पायाची धूळ माती समजून मी एक हा कार्यक्रम करतोय. त्यासाठी आपली उपस्थिती प्राधान्य आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
मॅड हाऊस आहे ते, मॅड हाऊस. ते जगन्नाथरावाचं शासन म्हणजे हिटलरचं शासन.
शांती सदन मध्ये फक्त आणि फक्त ब्रह्मचारी पुरुषांनाच राहायला परवानगी आहे.
हे बघा, अंडरपॅन्ट घेऊन पळत होता.
शांती सदन नियम क्रमांक दहा, आपले अंतर्वस्त्रे आपल्या खोली व्यतिरिक्त बाहेर कुठेही आढळल्यास पाच पाऊंड दंड. बोला, मान्य आहे का?
Who are you?
Friends.
तुझ्यातल्या मुलीला पूर्ण विसरून मुलांचं अग्रेशन तुझ्यात आलं पाहिजे, अग्रेशन.
म्हणजे काय करायचं?
शांती सदन अर्थात जगन्नाथरावांचं ब्रह्मचारी वसतिगृह हेच का?
तर्रीदार रश्यावर भरसण भरपूर कांदा मारून लिंबू पिळा. लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ जायला लागला.
I lovely.
London मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ स्वाद वाढला, लंडन मिसळ जायला लागला, लंडन मिसळ.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.